सौ मनोरमा येवले, इथे ओम साई सोसायटीमध्ये राहते आणि सध्या हाऊसवाईफ आहे आणि जवळजवळ 25 वर्षापासून मी माझ्या BJPमध्ये काम करते आणि आता पहिल्यांदाच निवडणुकीला उभी राहिली आहे.
कसं वाटतंय आपल्याला पक्षानं पहिल्यांदा तिकीट दिले आहे, पक्षाचा 25 वर्षाचा आपला कार्यकाल आला आहे समाजकार्याचा आणि आपण समाजात एक प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून आपण समोर आलेले आहेत, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय आणि असं वाटतंय की आपण इतके वर्ष काम केलं त्याची आपल्याला पावती मिळाली आहे आणि पुढे पण आपण चांगलं काम करू. बस एवढं म्हणजे आपल्याला आपला जो विश्वास दाखवलाय आपल्या पार्टीने तो सत्कर्मी लागू.
कशा प्रकारे आपले कामाच्या समोर घडामोडी राहणार आहे, कशा प्रकारचे मुद्दे घेऊन आपण जनतेसमोर जाणार आहात?
जनतेसमोर हेच आहे, आता रस्ते आहे, पाणी आहे, वीज आहे, कुठे काही कचरा असतो, कुठे काही जनावर मेलेलं असतं, मग आज आम्ही असं छोटे मोठे काम करतच असतो. कुणाला म्हणजे फोन करून बोलवून घ्यायचं ते, तर असा पक्षाने आपल्याला जी जबाबदारी दिली, आपण आपल्याला पद मिळालं तर आपण चांगल्या रीती काम करू शकतो.
कशा प्रकारे आपल्या प्रभागाचं व्हिजन राहणार आहे?
विजन म्हणजे हेच की आता आधी आम्हाला काही एवढं हे नव्हतं, फोन करावं लागायचं याच्यात म्हणजे बाकीच्यांच्या माध्यमातून. आता जर आपल्याला पद मिळालं, पॉवर मिळाली तर आपण थोडं चांगलं काम करू शकतो.
आपण जर जनतेला, आपण एक महिला आहे, गृहिणी आहे, महिलांचा समस्या आपण स्वतःहून जाणून घेतल्या आहे, तुम्हाला ते पण माहित आहे. तर जर महिला सशक्तीकरण म्हटलं आणि महिलांचा स्वयंरोजगार म्हटलं तर यांच्यासाठी आपलं काय पाऊल राहील?
हा, महिलाचं म्हणजे आता जसं काही महिला अशा आहेत, बेरोजगार आहेत, तर त्यांना आपण गृहउद्योग किंवा असं काही पण म्हणजे जसं आजकाल हे लागतं, पाठबळ लागतं मुलींना किंवा बायांना, तर आपण ते पाठबळ देऊ त्यांना. आपल्या ज्या काही स्कीम येतात, काही रोजगार हमीमधल्या, तर ते आपण खेचून आणू आणि त्यांच्यापर्यंत पुरवू.
नवयुवक आणि युवती आजकाल राजनीतीकडे वळत आहे, शिक्षणाकडे त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे, आता राजनीतीकडे येत आहे. अशा नवयुवकांना, युवतींना आपण काय सांगाल, काय म्हणाल?
नाही, शिक्षण हे महत्वाचं आहे, शिक्षण हे केलंच पाहिजे आणि माणूस हा शेवटपर्यंत विद्यार्थी असतो, त्यामुळे शिक्षणाला पहिला टप्पा म्हणजे पहिलं मान शिक्षणाला दिलं पाहिजे. आणि राजकारण हे शिक्षण घेऊनही करता येतं, असं काही नाही की आपण फक्त राजकारण केलं आणि शिक्षण नाही केलं तर पुढचा जो त्यांचा करिअर आहे त्याच्यामध्ये त्यांना प्रवासात त्रास होईल. त्यामुळे शिक्षण त्यांनी करायलाच पाहिजे.
कशा प्रकारचे विकास कामं रखडलेले आहेत ते आता पूर्ण करायचे आहे?
आता रखडलेले कामं म्हणजे असं आहे की आता हे जे आमच्याकडे गटर लाईन आली आहे, लाईन चालू आहे, त्याच्यामुळे काय रस्त्याचं कामं जरा बंद झाले, तर तो बाकीच्यांना तो हा चांगला विषय मिळाला आहे की बा ह्यांनी कामं केली, पण कामं आमचे सुरू आहे. समीर मेघे साहेबांनी एवढा म्हणजे आमच्यावरती वाडीवासियांना एवढं मदत केलेली आहे, पाण्याची असू देत किंवा रस्त्याची असू दे, कुठे काही असलं की ते अगदी धावून येतात. बरेचसं फंड त्यांनी ओढून आणलाय फडणवीस साहेबांकडनं, गडकरी साहेबांनी, सगळ्यांनी मदत केली आहे. चंद्रशेखर बावनकुळे साहेब नेहमी आमच्या पाठीशी असतात.
सगळ्यांनी खूप मदत केलेली आहे आणि पुढेही करतील. जर आमचे जास्तीत जास्त सीटा निवडून आल्या तर ते आम्हाला भरपूर मदत करतील.
पक्षाने आपल्याला जे उमेदवारी दिली आहे, आपण पक्षाला कसं बघता आणि कशा प्रकारे त्यांचा आभार मानता?
पक्षाचा आभार मानायलाच पाहिजे, कारण की त्यांनी आपल्यावरती जो विश्वास दाखवला तो विश्वास आपल्याला खरा करायचा आहे, जनतेची सेवा करायची आहे आणि जे त्यांचे राहिलेले काम आहे ते आम्ही पूर्ण करू. आतापर्यंत सीओ मॅडम होत्या, त्या पण आम्हाला मदत करायच्या, पण असं आहे ना, वाली असला की सुधारणा जास्त रीती चांगली होते.
आपण आपल्या प्रभागाच्या मतदारांना व जनतेला काय एक आव्हान, काय एक संदेश देऊ इच्छिता?
मी जनतेला हे सांगणार आहे आणि माझ्या म्हणजे आमच्या वार्डात ज्यांना आम्हाला पार्टीत आम्हाला उभं केलं आहे, ज्यांनी आम्हाला चान्स दिला आहे, तर त्यांना एकच म्हणणार आहे मी की पुढे राहिलेले काम आम्ही पूर्ण करू आणि त्यांची साथ असली, त्यांनी आम्हाला निवडून दिलं तर आम्ही जास्तीत जास्त कामं करू, फंड आणू आणि त्यांचे राहिलेले कामं पूर्ण करू.